नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण समान छेद अपूर्णांकांची बेरीज शिकणार आहोत. बघूया आता तुम्हाला काही बेसिक सांगणार आहे. बघा, वरच्या संख्येला अंश म्हणतो. काय म्हणतो आपण? वरच्या संख्येला अंश, खालच्याला काय म्हणतो? छेद म्हणतो. कोणताही अपूर्णांक असू द्या, हा 8 छेदस्थानी 2, हा झाला छेद, हा झाला अंश. म्हणजे थोडक्यामध्ये वरच्या संख्येला अंश म्हणतो आपण आणि खालच्या संख्येला छेद म्हणतो. एवढं कळालं? ठीक आहे. आपला बेरजेचा प्रकार काय आहे? समान छेद अपूर्णांकाची बेरीज. बऱ्याच स्पर्धा परीक्षा असो, तुम्हाला कोणत्याही स्टँडर्डला असो, हा बघा आता समान छेद म्हणजे काय? 2 छेदस्थानी 7 अधिक 4 छेदस्थानी 7. बघा, समान छेद म्हणजे काय? छेदामध्ये सारखी संख्या असणाऱ्या अशा अपूर्णांक, म्हणजेच समान छेद असणाऱ्या अपूर्णांकांची बेरीज पाहतो. विद्यार्थी मित्रांनो, समान छेद अपूर्णांकांची बेरीज करताना काय करायचंय? हा, ह्या दोन समान छेदापैकी किंवा कितीही अपूर्णांकाचे छेद जर समान असतील तर तुम्ही कितीही समान छेदापैकी एक छेद घ्या, म्हणजेच ह्या दोन समान छेदापैकी एकच छेद घ्यायचा. मग आता वरच्यांची आपण बेरीज करतो, 2 अधिक 4, मग काय होणार? 7 ला 7, 4 आणि 2 6. हे तुमचं उत्तर, कारण 6 छेद 7 ला भाग जात नाही. जर एखाद्या अपूर्णांकामध्ये भाग जात असेल तर तुम्ही संक्षिप्त रूप देऊ शकता, परंतु ह्याचं उत्तर हेच आहे. चला तर मग दुसरं एक्झाम्पल बघू. दादा इकडे लक्ष दे. हा, 3 छेदस्थानी 4 अधिक बघा 7 छेदस्थानी 4. नेहमीप्रमाणे दोन समान छेद आले आहेत, मग दोन समान छेदापैकी एक छेद घ्या. 7 हा 3 अधिक 7, मग आता 7 आणि 3 किती झाले हो? 10, छेदस्थानी 4. मग आता 10 आणि 4 ला भाग जातो, दोन्ही भाग द्या, बेदोनी 4, बेपंचे 10, हे झालं तुमचं 5 छेदस्थानी 2.
आता पुढचं एक्झाम्पल बघूया विद्यार्थी मित्रांनो. हा 8 छेद 16 अधिक 16 छेदस्थानी 16. बघा समान छेद आहे, काय करायचं आपल्या रूल प्रमाणे ह्या दोन छेदापैकी एक छेद घ्या. हा 16 आणि 8 किती हो? 24. मग आता भाग जातोय, 4 न भाग जातो, 2 न सुद्धा जातो, हा आणि 8 न सुद्धा जातो. डायरेक्ट 8 न द्या, 8 त्रिक 24, 8 दोन्ही 16, 3 छेदस्थानी 2 उत्तर झालं फायनल. समजतंय का? ओके. हा तर आता हे तिसरे एक्झाम्पल झालंय. आपण पुढचा अजून एक्झाम्पल बघूया जेणेकरून तुमचा जास्तीत जास्त सराव होण्यासाठी. आता बघा 2 छेद 7, 3 छेद 7, 4 छेद 7, 5 छेद 7. बघा विद्यार्थी मित्रांनो, आपण 4 अपूर्णांक घेतले आणि ती समान छेदांची, म्हणजे कितीही समान छेद असू द्या आणि कितीही अपूर्णांक असू द्या, समान छेद दिसला र दिसला की सगळ्या समान छेदापैकी एक छेद घ्यायचा. ह्यांची बेरीज बघा, 2 अधिक 3 अधिक 4 अधिक 5. हा बघा आता 2 आणि 3 5, 5 आणि 5 10, 10 आणि 4 14, 14 छेदस्थानी 7, भाग जातो 7 1 7, 7 2 14, म्हणजेच 2 उत्तर. कळालं का विद्यार्थी मित्रांनो? आता पुढचं एक एक्झाम्पल घेऊया. हा बघा आता, हा 2 छेदस्थानी 8 अधिक 4 छेदस्थानी 8 अधिक 8 छेदस्थानी 8. बघा इथं सुद्धा आपण विद्यार्थी मित्रांनो 3 अपूर्णांक घेतलेत. समान छेद, समान छेदापैकी एक छेद घ्या, ह्यांची बेरीज दाखवा, 2 अधिक 4 अधिक 8, हा 8 आणि 4 12, 12 आणि 2 14, छेदस्थानी 8, भाग जातो का? जातो. 2 ची कसोटी आहे. हा बेसत्ती 14, बेचौक 8, हे झालं उत्तर. तर विद्यार्थी मित्रांनो आता कुठं जायचं नाहीये, हे सहाव्या क्रमांकाचं एक्झाम्पल तुम्ही सोडवायचंय. 2 छेदस्थानी 4, 3 छेदस्थानी 4 अधिक 5 छेदस्थानी 4 अधिक 4 छेदस्थानी 4, आणि याचं उत्तर कमेंट बॉक्स मध्ये टाकायचंय. किती येतं ते मला सांगायचंय. आणि हो, आपल्या जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि विद्यार्थ्यांना सुद्धा शेअर करा की आपल्या स्पर्धा परीक्षाचे सर्व स्पर्धा परीक्षेचे क्लासेस ऑनलाईन फ्री घेतला जातात आणि ते पण मॅजिक स्टिकने. धन्यवाद.